नमस्कार, माझे नाव चैतन्य कानिफनाथ गवते, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, पाची महादेव वस्ती. माझ्या पुस्तकाचे नाव ऋण अश्विनी विश्वास. डोंगरात दडलेले एक सुंदर गाव होते. गावाच्या एका बाजूला सुंदर जंगल होते. त्या जंगलात खूप प्राणी राहत होते, पण ते कोणालाही त्रास देत नव्हते. तेथे एक छोटासा पण स्वच्छ पाणी असलेला ओढा, एक झरा आणि सुंदर तलाव होता. ते पाणी सारे गावातले लोक वापरत व तलावातील पाणी सारे प्राणी पिण्यासाठी व अंघोळीसाठी वापरत. अशी सगळ्यांची छान दिनचर्या असे. पण गंमत अशी होती की काही खोडी करायची व खेळायची सवय पण साऱ्यांना होती. मुले पारंब्यांसोबत खेळत, पळापळी, पकडापकडी असे अनेक खेळ खेळत असे. त्याचप्रमाणे प्राणीही आपल्या मर्जीप्रमाणे खेळत व मजा करत. एक हत्ती रोज आपल्या पिल्लाबरोबर तेथे येत असे व पाण्याचे फवारे उडवत असे. आवाज करून हसत खेळत पिल्लांना पण खूप काही शिकवत असे. दुसरे प्राणीही तेथे येत असत. ते भांडत नसत, प्रेमाने राहत, मजा करत असत. हत्ती सर्वांच्या अंगावर पाण्याचे फवारे उडवत असे. सारे जोरजोराने हसत, पाण्यात खेळत, एकमेकांच्या अंगावर पाणी उडवत. अशातच पाऊस सुरू झाला व अजूनच त्यांची मस्ती सुरू झाली. वाघ, सिंह, हरीण, चित्ता, सांबर पाण्यापासून लाल मुंग्या, काळ्या मुंग्या, फुलपाखरू, मधमाशा, कावळा, चिमणी, मोर, लांडोर ही अनेक प्राणी येत असत. खेळत आपला वेळ घालवत असत व भूक लागली की आपल्या घराकडे पळत सुटत असे. नेहमीची त्यांची दिनचर्या होती. त्या सर्वांना पाहून गावातल्या साऱ्या लोकांना पण आनंद होत असे व त्यांच्या एकीचे कौतुक वाटत असे. असे बरेच दिवसापासून होत होते. पण एक दिवस असा उजाडला की नेहमीप्रमाणे हत्ती व त्याची पिल्ले तलावाजवळ आली व त्यांनी आपला कार्यक्रम नित्यनियमाप्रमाणे सुरू केला. बराच वेळ झाला पण कोणीही आले नाही. सारा शुकशुकाट. त्यांना आश्चर्य वाटले. हत्ती व त्याची पिल्ले एकमेकांना विचारू लागले, पण कोणालाच काहीच माहिती नव्हते. म्हणून ते सगळे जंगलात गेले, पण काय, सारे जंगल शांतच होते. कोणीच बाहेर नव्हते. आवाज नव्हता. हत्तीला खूपच मोठा प्रश्न पडला. तेवढ्यात त्याला एका कोपऱ्यातल्या झाडावरून आवाज आला. त्याने वर पाहिले व त्यांना विचारले, आवाज काय झाले? सारे.